नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज घट बसलेले आहेत आणि आज पहिली माळ आहे मस्तपैकी. बघू शकता. आणि कलर रंग आज पिवळा आहे, त्यामुळं आज पिवळ्या फुलांची माळ केलेली आहे. इकडे बघू शकता, छान इथं असं केलेलं आहे आणि तिथून इथं अशी सोडलेली आहे माळ. हे आज घट बस मस्तपैकी घट बसवलेला आहे. छान काळी माती पण म्हणजे आम्ही विकतच आणली काळी माती, हे धान्य ते सगळं विकतच आणलेलं. फक्त एक करायचं, घट बसवायच्या अगोदर पाच सात तास की नाही हे आपण हे धान्य की नाही ते भिजत ठेवायचं, नंतर लगेच हे अंकुरा येतात. असं करायचं. मी तसं केलं करून ठेवलेलं आहे होतं आणि मग केलेलं आहे घट, घटामध्ये टाकलेलं म्हणजे हे मस्त असं केलेलं आहे. इकडं आज नैवेद्य आहे तुपाचा, देवीला तूप ठेवलेलं आहे मस्त निरंजन. आणि हे आपली लक्ष्मी माता असं केलेली आहे आज पूजा मस्तपैकी. आता आरती करायची आहे संध्याकाळची, आता आरती करायची आहे. हे फळं येत आहेत आणि छान इकडे पण आहेत, इकडे पण आहेत, फ्रीजवर असतात फळे. अशी मांडलेली आहे पूजा देवीची. छान पूर्वेला तोंड होतंय ना मस्त. असं आहे. आणि इकडे पण आपलं हे मी आणलेलं लावण्यासाठीच, पण इथं ह्या नारळाला लावले मंदिरातल्या आपल्या चेहरा <laughs> छान दिसतंय ना, वा मस्त दिसतंय. तिथे लावणार होते पण असं बसेच ना याच्यावर, केसरवर आहे ना ते नारळाच्या, त्याच्यावर बसेच ना, मग तिकडे लावले, त्या नारळाला लावले मंदिरातल्या. बघू शकता इकडं इकडं पण देव आणि इकडं पण आपली देवी, असं चाललेलं आहे. मस्त स्वयंपाक चाललेला पण आहे. इथं वांग टाक, वांग नाही, गरम असेल. ओ दोडका टाकलेला आहे, मस्तपैकी शिजतोय. इकडं मेथीची भाजी केलेली आहे आज. म्हणजे आज आमच्यात उपवास सोडतात. आज मेथीची भाजी आणि भाकरीने उपवास सोडायचं, उद्यापासून धरायचं. इकडं आहेच, म्हणजे चपात्या करायच्या आहेत माझ्या. इथं केलेली आहे ती ढोबळी मिरचीची भाजी, त्यात टाकून केलेली आहे, डाळ टाकून केलेली. इकडं आहे वरण. वरण मस्तपैकी, म्हणजे ढोबळी मिरची, वरण, मेथीची भाजी, दोडक्याची भाजी अशा मिळून चार भाज्या. आणि इथं कुकर लावलेला आहे. इकडं कणिक मळून ठेवलं, आता फक्त चपात्या राहिलेल्या आहेत. कुकर होतंय. स्वयंपाकाची पण तयारी चालली आहे. मग इकडं आरतीची पण तयारी झालेली आहे. आता मस्तपैकी आरती करायची, असं चाललेलं आहे मस्त. चला घेतो आरती करून. सगळं आवरलेलं आहे घर, बघू शकतो की चकाचक दिसते सगळं. भांडी ते पूर्ण एक ना एक वस्तूला हात लागलेला आहे. चला, इसी बात पे धन्यवाद.